चला जा का. मला वाटलं गाडी चेक करतो.
डोसा पाहिजे.
डोसा कसा? तर दर्शन झालं आणि आधी नाश्ता करायला. मूर्ती Ganpati Bappa.
मोरया. Morya.
Hello guys, welcome, good morning. आणि कसं काय, तर पहाटे पहाटे आम्ही रेडी झालो आहे. म्हणजे मी आता कपडे वगैरे घालणार थोड्या वेळात, चहा वगैरे पिऊन आता आंघोळ वगैरे करून आलो. आणि आज आम्ही अनन्याची पण घाई सुरू आहे थोडी, तसं तर तिचं रोजचंच टायमिंग आहे. सो आज संडे असल्यामुळं लवकरात लवकर आम्हाला निघायचं आहे आणि एक प्रमोशन शूट आहे, त्यासाठी बाहेर जावं लागणार आहे आम्हाला. सो अतुल पण रेडी व्हायला लागला आहे, मी पण आता चहा पितो आणि निघणार आहे आम्ही आवरून. तुम्हाला पुढं बघायलाच मिळेल. तर काही आता चहा बिस्किट खातो. ॲक्च्युली मला चहा चपाती खायची होती, पण म्हणलं आता बिस्किट आहे तर चहा बिस्किट खातो. तू पिलीस काय चहा?
नाही, मला टाइमच नाही त्याच्या. मला आता भांडे घासायचे, झाडलोट करायचे.
का पहिला चहा पी, चहा बिस्किट खा आणि मग नंतर कर. अजून वेळ आहे, काय विषय नाही. फक्त कसं आहे आपल्याला शूट पण लगेच होते, काय विषय नाही.
प्रोडक्ट घ्या, नाही तर जाल बाहेर.
सगळंच राहील ना. सॅक घेणार आहे, सॅकमध्ये आरसा टाकतो आणि प्रोडक्ट टाकतो है ना. आता सागर पण आलाय आमच्यासोबत. मग सागर म्हणजे गाडीचं शूट आहे थोडं, त्यामुळे गाडी लागणार, त्यामुळे सागर पण आलाय. आता आम्ही निघालो, घरापाशी एक सीन होता तर आम्ही ते शूट घेतला आणि आता सागर, अतुल, मी आणि अनन्या निघालो आता एका लोकेशनला, तिथं शूट करणार आहे थांबून आणि मग नंतर जाणार आहे गणपती मंदिर. सो आता आज हे आहे की मेन गणपती मंदिरमध्ये गर्दी फुल असणार आहे, त्यामुळे आम्हाला फास्ट सीन एक घेऊन लगेच निघायला पाहिजे, कारण की दर्शन वगैरे चालू असते, मग मध्ये डिस्टर्ब नको.
दर्शन म्हणूनच निघाल.
दर्शन घेऊनच निघायचं आहे, तसं सीन पण घ्यायचं आहे. बट बघूया काय काय होते, कुठल्या मंदिरला जायचं ते ठरवायला लागले, कारण की मेन जे सांगलीतलं मंदिर आहे तिथं आज गणपती जाते वाटतंय ना, तिथलं तो गर्दी फुल असणार आहे, तिथं एंट्री पण होणार नाही जायची आत. आणि गाड्या फोर व्हीलर तर आता बंदच आहे मला वाटते, हा गणपती उसपर्यंत आत रोड बंदच. सो आता आम्ही बघूया काय काय होतं, तुम्हाला कळेल पुढं. आता बघा इथं अतुल काय बघायला
हे पण ह्याचा वास लय भारी होते बघ त्या फुलाचा. हे मोठं का नाही, ह्याचा वास लय भारी होते त्या फुलाचा.
हो का? हां, तर आता आम्ही आलो इथे शूटसाठी ह्या लोकेशनला, म्हणजे आम्हाला गाडीच्या आत शूट करायचं आहे, त्याच्यामुळं आम्ही असे शांत ठिकाणी थांबवले. पटकन इथं शूट करणार, मग जाणार आहे हे गणपती मंदिरमध्ये. तर इथं आता आम्ही आवरून घेतो शूट, आहे की नाही. इथं आमचं बघा गाडीमध्ये मेकअप पण सुरू आहे आणि शूट पण सुरू आहे. इकडे मागा दोघं जण शूट करायला कुठे गेले मागं हुडकाय इकडे हवा ते उभारलं. आणि आता आम्ही इथं आत शूट करतो. चला जा का? ठीक आहे, चला. मला वाटलं गाडी चेक करतो. चला चला, बाय बाय. हो हो हा, त्याला वाटलं भांडण. तर काही असं झालं की पोलीसची गाडी जात होती आणि तिथे एक आम्ही जरा गाडीत बसायचा सीन करत होतो स्पीड. ते एका भाई एक माणूस जात होता, त्याला वाटलं भांडू सुरत काय, आणि पोलीसची गाडी झाली त्यांना लगेच सांगितलं, पोलीसवाले मागं आला, पण ते सगळे आपले महाराष्ट्र पोलीस फॅन निघाले आणि त्यांना वाटलं पहिला, पण नंतर आपल्याला बोललं अरे बापरे एक नंबर असं तुमचे व्हिडिओ म्हणले आणि बंदोबस्तसाठी त्यांना घाईत जायच लागलं.
त्यांनी त्यांना अडवून सांगितले पण
मंदिरात शूट करणार.
तर काही आता आम्ही चाललोय बाबा, व्यान बाबा कुठे बसलाय, व्यान आणि सियाला पण घेतला आम्ही, आता लगेच येणार आहे त्यामुळं
मंदिरात चाललोय
मंदिरात चाललोय, मग दोघांना पण घेतलं. आता आम्ही गणपती मंदिरमध्ये आलोय दर्शन घ्यायला आणि शूट पण करणार आहे. सिया व्यान मंदिरात आले, व्यान. तर दर्शन झालं आणि हे बघा कसे आहेत दोघं. चला हळू उतरा, इकडे बघा. हा, हे थांब.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
चला तर काय आता आम्ही नाश्ता करायला आलोय.
कुठनं जायचं?
कुठे काय काय खाल्लाय तू घरी?
खाऊ खाल्ला का तू?
विहान बघा कसं बसलाय खाली, नाश्ता करतो. इकडं आत फुल आहे तिकडं, त्यामुळे इथं आम्ही बैठक व्यवस्था केली, इथं बसतो खाली लॉनमध्ये नाश्ता करायला. तर हे बघा कसे बसल्यात तिघजण नाश्त्याची वाट बघत, पण आज नाश्ता संपलेला आहे.
नाही नाही, आम्ही नाही, आम्हाला डोसा पाहिजे.
डोसा कसा? आता आम्ही घरी आलो, सागर गेला सामान सोडून, त्याला पण जायचं होतं काही. आणि आता आम्ही बघतो प्लॅनिंग काय काय, अजून आमचं काम आहे, ते काम नसलं तर मग आम्ही जाणार आहे शेतामध्ये फार्म हाऊसवर, कारण की हे स्लायडिंगचं काम सुरू आहे आणि तेव्हा सियाला पण आम्ही नेणार नाही आहे.
शेतात. आता आता फिरवून आणलं ना तुला.
आता फिरवून खाऊन पिऊन आलो की आता.
हॅलो गाईस, मी नीलम. कशी दिसते मी? वाव, माय विहान, हाय विहान. मी अजयची छोटी बहीण आहे. मी आत्ता आले गावातनं.
अरे अजय परत आला. केस कशी झाले? तर गाईज बघा, आम्ही एक वीक ऑर्डर केलं होतं, तिथून बघितला एक वीक पहिला, एक वीक पहिला ऑर्डर केलेला. आणि आता ह्या वीक सॉरी, सो एक वीक ऑर्डर केला तो आलता, तुम्ही बघितला कुरळ्या केसाचा.
विग विग
आणि हे बघा बॉबकट, हा तुला ए व्हायला घाल, हे एक ऑर्डर केलं बॉबकट, तो आत्ता आला जस्ट.
ये बेटा ये.
इकडे
ये.
पळाला होती, ये लवकर की.
जाऊ दे, त्याचा मूड गेला.
हा तर हे बघा किती भारी आहेत केस, ओरिजिनल वाटतात पूर्ण, ओरिजिनलच आहेत वाटतं, सिल्की असे असते पण नाही एवढे भारी.
आणि एकदम सिल्की सॉफ्ट आहेत एकदम.
त्याचं आता याच्यावर शूट येणार आहे तुम्हाला लवकरच. ए इकडे व्यान घाल, धर व्यान घाल, ए धर पटकन, थांब ए थांब.
हे हेअर आली तुला हेअर.
उठा. ए काल काल कसं घातलेलं आपण काल?
ए हा,
थांब दादा, ए थांब. ए मी कसं दीदीने घातलेलं,
ए दीदीने घातलं होतं माहिती आहे ना तुला?
यानं काल घातलेलं भारी वाटलेलं, आता घालून नाही.
बस केस आहे हाताला.
राहू दे, राहू सर.
बरं राहू.
सो आणि मम्मी पप्पा त्यांनी गेलते आपले फार्म हाऊसवर. सो तिकडंच गाडी पण बंद पडली, त्यामुळे आतुला जावं लागलं त्यांना घ्यायला, गाडी बंद पडल्यामुळं. आणि आपले विंडो पण लागून झाल्यात पूर्ण घराला, आहे की नाही? त्यामुळं आता तिकडचं विंडो पॅक झालं घर पूर्ण. आता ते अतुल गेलाय, आता घेऊन येतील मम्मीला आणि पप्पाला. आम्ही तो पण बसलो. तर चहा वगैरे झाला आमचा, तर पार्सल आलं. मग बघतो तर काय वीक, बरं झालं म्हणलं, ह्याचीच वाट बघत होतो. वीक वीक का म्हणतोय मी, आठवडा म्हणतो म्हणत का नाही. वाव सिया बघा किती छान आहे. हा, सिया, अरे सिया क्लिप लावल्या. हा क्लिप लावायची असते मग ते पडत नाही. आता खरखर सियाची केस वाटतात बघा गाईज. वाव किती मोठी वाढवली, काय कशी काळजी घेतेस एवढ्या मोठ्या केसांची. बघ सिया, हे हळूहळू. हे आपल्या घरात सियाची मोठी बहीण आल्या, सियाची मोठी बहीण आल्या. हो
सेम सेम दिसतंय, सेम.
सेम दिसते की नाही सियाची मोठी बहीण. हे सिया कुठं आहे?
एक
गेले सिया गावाला, शेतात गेले सिया.
गावाला गेले. आणि बघ कसे हे स्टाईल बघ, स्टाईल. तर हिची चपात सुरू होती आणि बघा सिया वीक घालून आले, किती भारी दिसते. हा
बर्गर,
बर्गर, पिझ्झा बघ दिली का किशी?
पिझ्झा.
नाही दिली मग नाही आणायचं.
गणपती बाप्पा काय, गणपती कुठे जायचं कोण म्हण.
गणपती बघायला जायचं आहे ना आपण?
हा हा हा, जाऊया ग.
वाव, नाही जाऊ जाऊ, तू किशी देत नाही. हा तिथं खेळायला पण असतं.
आणि तिथे खेळायला पण असतंय.
येस या, तू किशी दे पटकन पटकन दे पटकन, जायचं ये. जो लवकर किशी देईल तो जायचा. ये किची सकाळपासून दिली नाही म्हणून मी आता किची घेतो. Thank you. तू हा आता बी यांना घेऊन जायचं काय?
हा, आत्ता घ्यायचं.
हा Thank you
काकू
काकू.
काकू.